मासाहेब मीनाताई ठाकरे यांचं स्मृतिदिनानिमित्त मीनाताई ठाकरे चौकामध्ये गोरगरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं तमाम शिवसैनिकांच्या लाडक्या महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त ठाण्यातील कॅशर मिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकामध्ये शिवसेना उपनेते माजी आमदार माजी महापौर स्वर्गीय अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या मासाहेबांच्या स्मृतिदिना प्रत्यर्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मासाहेबांच्या अर्ध पुतळ्याला अभिवादन करून गोरगरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं मासाहेबांच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मासाहेबांचा सा स्मृतिदिन साजरा होत आला ते शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या चदविरीला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं त्यानंतर मासाहेब विनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचार यांच्या हस्ते पुष्पा अर्पण करण्यात आला तर मासाहेबांच्या पुतळ्याची पूजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या करन हस्ते करण्यात आली त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे ठाणे शहरप्रमुख प्रदीप शिंदे ठाणे शहर समन्वयक संजय तरे ठाणे जिल्हा महिला उपजिल्हाधिक प्रमुख महेश्वरी तरे माजी नगरसेविका विद्या कदा वृंदावन श्रीरंगाचे विभाग प्रमुख मयूर पैलकर यांचे पदाधिकारी उपस्थित होते सदर आयोजन शिवसेना कार्य समन्वयक संजय तरे व ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे आझाद नगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दंत व महिला शाखा संघटक जयश्री बांबुडे यांनी केले शिवसैनिकांचं दिन आहे आणि हा संपूर्ण स्मृतिदिन पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे आमचे शिवसेनेचे नेते कोळी समाजाचे नेते आदरणीय कैलासवासी अनंतरावजी तरेसाहेब यांच्या माध्यमातून या ठाण्यामध्ये मासाहेबांचा स्मृतिदिन मोठ्या प्रमाणात साजरा करत होते तीच प्रथा आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या सौ तरे मॅडम या करत आहेत या स्मृती दिनाच्या निमित्ताने गरिबांना फळं वाटप असेल त्यानंतर काही वया वया पुस्तकं असतील या माध्यमातून छत्र्या वाटप असेल एक कार्यक्रम त्या ठिकाणी करत आहेत मी त्यांना शुभेच्छा देतो